Yavatmal जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यामध्ये अमरापूर प्रकल्प कुरळीचे ग्राम याच्या ग्रामस्थांनी न्याय न मिळाल्यास 26 जानेवारी रोजी जलसमाधी घेण्याचा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे.
अमडापूर प्रकल्पातील कुरळी तालुका उमरखेड येथील 340 कुटुंबांचा ऐच्छिक पुनर्वसन आणि मोबदल्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षांपासून प्रलंबित आहे. अनेक वेळा शासन दरबारी पुनर्वसन आणि पाटबंधारे मुख्यमंत्री, पुनर्वसन मंत्री, पालकमंत्री तसेच आमदार आणि जिल्हाधिकारी, आयुक्त अमरावती, उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्यासोबतच पाटबंधारे विभागाचे सर्व अधिकारी यांच्याकडे अनेक वेळा पायपीट करून हताश झाल्याने अनेक कुटुंबियांनी ही टोकाची भूमिका घेतली आहे. तसेच 20 जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू असून 4 दिवस उलटून देखील तोडगा निघाला नाही आणि मागण्या मंजूर न झाल्यामुळे 26 जानेवारी रोजी जलसमाधी घेणार असल्याचे ग्रामस्थांतर्फे Yavatmal जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत उपोषण स्थळावरून उठणार नाही असे उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे. सर्व उपोषणकर्ते कुरळी या गावातील कास्तकार आणि मजूरदार या प्रश्नासाठी गेल्या 23 वर्षांपासून लढा देत आहेत.
मी वाल्मिक नारायण करेवाड, कुरळी, तालुका उमरखेड, अमडापूर डॅम अंतर्गत आमचं कुरळी गाव स्वइच्छा पुनर्वसनसाठी आणि मोबदल्यासाठी आम्ही गेली 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहोत. या ठिकाणी गेले 23 वर्षे आमचा हा लढा सुरू आहे आणि या लढ्यामध्ये गेले अनेक वेळा लाँग मार्च, उपोषण कलेक्टर साहेबासमोर, आयुक्त साहेब यांच्यासमोर सर्व अधिकाऱ्यांना निवेदन दिले, मंत्र्यांना निवेदन दिले. 5 वेळा मंत्रालयातसुद्धा आम्ही जाऊन मिटिंगा लावून हा प्रश्न मार्गी लावण्याचे या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु आजपर्यंत आम्हाला कोणताही या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. त्यामुळे हे टोकाचे पाऊल म्हणून आम्ही कुरळीवासियांनी या जंगलाच्या ठिकाणी इचूकाड्यामध्ये या ठिकाणी सापाची भीती आहे. काल परवा वाघ आला होता, सर्व पोलीसवाल्यांनी हाणून दिला आणि डॅमच्या पुढे आम्ही असे टोकावर बसलेले आहोत. अशा या परिस्थितीमध्ये आमचं सरकारने या ठिकाणी ऐकावं, कलेक्टर साहेबांनी ऐकावं, आमदार साहेबांनी ऐकावं, मुख्यमंत्री साहेबांनी ऐकावं, सर्व पालकमंत्र्यांनी ऐकावं. कारण हा प्रश्न गेल्या 23 वर्षापासून सुटलेला नाही. तरी कृपया सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आम्ही या येणाऱ्या 26 तारखेला, आता आमरण उपोषण चालू आहे, 26 तारखेला आम्ही जलसमाधी घेणार आहोत की नाही? आम्ही सर्वजण जलसमाधी घेणार आहोत की नाही? सर्वजण आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत. कोणीही आम्हाला रोखू शकत नाही. जोपर्यंत आमचा हा लढा, तोपर्यंत आमचा प्रश्न सुटणार नाही, तोपर्यंत हा लढा कायम राहील. याच्यात आम्ही सर्व गावकरी 340 कुटुंब आम्ही सहभागी आहोत आणि कोण्याही परिस्थितीत आम्ही थांबणार नाही.
प्रतिनिधी Tahir Mirza, NTV news Marathi, Umarkhed, Yavatmal.